हारे का सहारा बाबा खाटू श्यामवाले. तर चला नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope चांगले असाल. तर आजच्या व्हिडिओची मी सुरुवात करते. गुरुवार दिवशी हे काम चुकूनही करू नका, नाहीतर विष्णुदेव आणि लक्ष्मी माता नाराज होईल आणि तुमच्या घरामधून निघून जाईल आणि एवढी द दरिद्री येईल की तुम्ही काहीही केलं केल्यावर येणार नाही. तर हे जे चुका आहे ह्या करू नका आणि कुठले कामं गुरुवारच्या दिवशी करायचे आहे हे पण आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला, व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी हे सोपे उपाय करा, याच्याने विष्णुदेव आणि विष्णुदेवाची कृपा मिळेल, आशीर्वाद मिळेल आणि घरामध्ये धन दौलत सगळं येईल, तर तुम्हाला मिळेल आणि रखडलेली कामे पूर्ण होतील. हिंदू धर्मात गुरुवारला विशेष महत्त्व आहे. हा दिवस भगवान विष्णूला समर्पित असतो. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी काही सोपे उपाय केल्यास भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि घरात धनसंपत्तीचा वाढ होते. तसेच त्यामुळे कुटुंबातील सदस्यांना आयुष्यात प्रगती मिळते, रखडलेली कामे पूर्ण होऊ लागतात. दत्तगुरू व स्वामी समर्थांची देखील कृपा मिळते. तर चला मग गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी करता येईल या अशा येणाऱ्या उपायांबद्दल सविस्तर जाणून घेऊया. गुरुवार हा भगवान विष्णूला प्रिय असलेला दिवस आहे. या दिवशी विष्णुदेवाची पूजा आणि व्रत केल्यास खूप शुभ फळ मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी संध्याकाळी काही सोपे उपाय केल्यास विष्णुदेवाबरोबर माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. आता गुरुवार चालू आहे, सगळ्या बहिणी आणि भगिनी सगळ्या उपवास करत आहे, तर त्यामध्ये हा पण उपाय तुम्ही करू शकता. तर कारण जिथे भगवान विष्णूचा वास असतो तिथे लक्ष्मी मातेचाही वास असतो. मान्यतेनुसार संध्याकाळी केलेले उपाय व्यक्तीची धनसंपत्ती वाढ करते आणि प्रगतीचा मार्ग खुले करतात. तर चला जाणून घेऊया मग गुरुवारच्या संध्याकाळी करता येणारे हे पाच सोपे उपाय आहेत. सविस्तर पाहूया. गुरुवारी सकाळी आणि संध्याकाळी भगवान विष्णूची पूजा विधीपूर्वक करावी. संध्याकाळी प्रदोष काळात पूजा करताना विष्णुदेवासमोर थोडे तांदूळ आणि हळदीने रंगवून ठेवलेले थोडे तांदूळ जे आहे हळदीने रंगवून ठेवावेत. त्यानंतर त्यावर तुपाचा दिवा लावून ठेवावा. दुसऱ्या दिवशी सकाळी हे तांदूळ मंदिरातून उचलून एका पिशवीत वस्त्रात बांधून त्याची एक छोटीशी पुटवी बनावी. त्यानंतर ही पुरचुंडी आपल्या धन धन ठेवण्याच्या ठिकाणी ठेवावी. तेव्हा तांदळाची मात्रा जास्त होईल तेव्हा ते वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. हा उपाय केल्याने पैशाची तंगी दूर होते आणि धनसंपत्तीचीही काही कमतरता भासत नाही. संध्याकाळी भगवान विष्णूची पूजा आणि आरती विधीपूर्वक केल्यानंतर त्यानंतरच केसरच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. ही प्रसाद विष्णुदेवांना खूप प्रिय आहे. त्यामुळे हा उपाय केल्यास व्यक्तीला भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वादही कुटुंबातील सदस्यांवर कायम राहतो. गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी स्नान इत्यादी कार्य आटोपल्यानंतर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यास खूप शुभ फळ मिळते आणि गुरुवारी विशेष वस्तूचे दान करणे खूप पुण्यकारी मानले जाते. या दिवशी संध्याकाळी आपल्या जवळील भगवान विष्णूच्या मंदिरात जावे. त्यानंतर आपल्या ऐपतीनुसार पिवळ्या रंगाच्या वस्त्रात हरभरा डाळ घालून त्याची पुरचुंडी बनवावी आणि मंदिरात दान करावी. हा उपाय केल्याने व्यक्तींवर विष्णुदेवाची कृपा कायम राहू शकते. तसेच महत्त्वाच्या कामांमध्ये येणारे अडथळे दूर होतील आणि त्यानंतर व्यवसायातही लाभ मिळतो. जर तुमच्या प्रगतीत अडथळे येत असतील तर गुरुवारी हा सोपा उपाय नक्की करून पहा. मुख्य दरवाजाजवळ दिवा लावा. अशी मान्यता आहे की संध्याकाळी माता लक्ष्मीचे घरात आगमन होते. त्यावेळी प्रदोष काळात भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेचे विधिपूर्वक पूजा केल्यानंतर दरवाजा एक दिवा लावा आणि असे केल्याने माता लक्ष्मी लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि घरातून नकारात्मकता दूर राहते. तसेच कुटुंबातील सदस्यांमध्ये आपुलकीचे नाते टिकून राहते. मुख्य दरवाजात दिवा लावल्याने आजूबाजूचे वातावरण सुखद होते. संध्याकाळी या मंत्राचा जप करावा आणि गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी भगवान विष्णूची पूजा करण्यासोबत एका मंत्राचा जप केल्यास तुम्हाला आयुष्यातील समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. यासाठी संध्याकाळी देवासमोर एक दिवा लावावा आणि त्यानंतर शांत मनाने आसनावर बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आठ वेळा जप करावा.
एकशे.
असे नियमित केल्याने व्यक्तीला आयुष्यात आणि करिअरमध्ये येणाऱ्या समस्यांपासून आराम मिळतो. तसेच घरातील वातावरण आनंदी राहते. पैसा, धन, दौलत सगळं काही मिळेल. जे गेलं आहे ते पण परत मिळेल. तर करून बघा नक्कीच हा उपाय आणि कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्री श्याम.